हे बघा, हे प्रेरणाधाम आश्रम आहे. आम्ही या बिल्डिंगमध्ये राहिलो आहे.
राहण्याची व्यवस्था पण अगदी व्यवस्थित आहे, रूम पण व्यवस्थित आहे.
राहण्याची व्यवस्था अतिशय उत्तम, गरम पाणी, थंड पाणी ह्याची सगळी सोय आहे.
त्याबद्दल सोय येऊ शकता.
निश्चितपणे, निश्चितपणे या.
आणि जय गिरनारी. हा आपला रूम आहे. आपल्या सर्वसामान्य माणसांना परवडेल असा हा आश्रम आहे. जय गिरनारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये थेट गिरनारमधून. तर मंडळी, मला खूप साऱ्या आपल्या भक्तांचे किंवा सबस्क्रायबरचे मेसेज असतात, कमेंट असतात व्हिडिओला की आम्हाला पण गिरनारला दर्शनासाठी यायचं आहे, तर तिकडे राहण्यासाठी कुठे उत्तम सोय असेल तर सांगा. तर आता आम्ही स्वतः आमचा ग्रुप ज्या आश्रममध्ये राहतो, प्रेरणाधाम आश्रममध्ये, तर मी तुम्हाला तिकडची एक टूर देतो आमच्या प्रेरणाधाम आश्रमची. त्या आश्रमचा पण मी नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही त्या नंबरला तुम्ही फोन करून कॉन्टॅक्ट करून तुम्ही सगळं विचारू शकता. इकडे तुम्हाला राहायला यायचं असेल तर एका दिवसाचा काय भाव आहे ते तुम्हाला सगळं ते कॉन्टॅक्टवर तुम्ही फोन कराल ना, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर मी आता तुम्हाला आमचा आश्रम दाखवतो. खूप छान आहे आणि स्वस्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं राहण्याची आणि खाण्याची पिण्याची जेवणाची सोय खूप छान असते इथे. तर मी तुम्हाला नक्कीच रिकमेंड करेन की तुम्ही गिरनारला येत असाल तर नक्कीच प्रेरणाधाम आश्रमला तुम्ही राहू शकता. आणि प्रेरणाधाम आश्रमपासून ते गिरनार दत्तशिखरची पहिली पायरी ते यांच्यामध्ये फक्त 400 ते 500 मीटरचंच अंतर आहे, म्हणजे अर्धा किलोमीटर अंतर आहे. आणि चालायला वगैरे तुम्ही बघू शकता, हे बघा असा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला जंगल आहे. खूप छान असं आश्रम आहे, मी तुम्हाला दाखवतो आता. आणि बाकी काय नाही, ठीक आहे. बघा आश्रम तुम्हाला चांगलं वाटलं तर नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्याच्यावर तुम्ही फोन करून त्यांना सगळे डिटेल्स विचारू शकता, माहिती. आता मी तुम्हाला आमचा आश्रम दाखवतो. हे बघा, हे प्रेरणाधाम आश्रम आहे आणि इथे आतमध्ये एंट्री केलीत ना तर इथे साईडला त्यांचं ऑफिस आहे. मी यांचा नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही नक्कीच त्यांना फोन करून सगळे डिटेल विचारू शकता. आता मी तुम्हाला हे आश्रम दाखवतो आमचं कसं आहे आणि आम्ही ज्या रूममध्ये राहतो त्या रूम पण तुम्हाला दाखवतो. आणि इथे कमीत कमी 100 ते 150 रूम असतील यांच्याकडे. तर इथे एंट्री केल्या गेल्या यांच्या इथे तसं हे छोटंसं दुकान आहे, इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. आणि अशी इथे मंदिर आहेत, दत्तगुरूंची आहेत, परत यांचे संत आहेत त्यांची मंदिर आहेत वगैरे. चला तुम्हाला आता पुढे दाखवतो. हे पण समोर आहे, ते कोणते तरी संत आहेत त्यांचा मठ आहे. इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. आणि तिकडे आता समोर तो मंडप दिसतोय ना, तो आता जवळ गेल्यावर दाखवीन मी तुम्हाला. तिथे चहा नाश्ता आणि जेवण दोन टायमाचं व्यवस्था असते. आणि इथे समोर हे दत्तगुरूंचं मंदिर आहे. परत तिथे बाजूला पण दत्तगुरूंचं मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. अशी इथे ही मंदिर आहेत. आणि ह्या इथे असा मोकळा पॅसेज आहे. निखिल, आणि हे पण एक मठच आहे. आता हे ॲक्च्युली गुजरातीमध्ये मला वाचता येत नाही, तर मी तुम्हाला नाव सांगितलं असतं. सत्संग प्रार्थना भवन लिहिलं आहे. असे हे मठ सत्संग वगैरे आहेत. तर आता तिकडे समोरची जी बिल्डिंग दिसते ना, तिथे आम्ही राहायला आहे. तर त्या पहिलं आपण बिल्डिंगमध्ये जाऊया, आमची रूम कशी आहे ते तुम्हाला मी दाखवतो. चला, नंतर मग तुम्हाला बाकीच्या रूम दाखवतो. तर मंडळी बघा, आम्ही या बिल्डिंगमध्ये राहिलो आहे. इथे वरती सेकंड फ्लोअरला आमची रूम आहे. ही एक बिल्डिंग राहण्यासाठी आहे, परत ती एक बिल्डिंग राहण्यासाठी आहे आणि इथून असं आतमध्ये राईटला एक बिल्डिंग दोन आहेत, तिथे राहण्यासाठी आहे. परत तिकडे खाली आहे ते दाखवतो, ते पण राहण्यासाठी आहे. तर तुम्हाला आता मी माझी रूम दाखवतो. चलो, आणि बिल्डिंगची लॉबी दाखवतो तुम्हाला. तर मंडळी हे बघा, असा हा बिल्डिंगमधला पॅसेज आहे आणि इथे या साईडला आमची रूम आहे. आता हे आम्हाला बिस्लरीच्या बाटल्या असतात ना, तर इथे कचरा डबा असतो, आम्ही सगळं त्याच्यात टाकतो. आणि तिकडे आमची तुम्हाला रूम दाखवतो. आपण डेली व्हिडिओ टाकत नाही ना? जय गिरनारी. हा आपला रूम आहे आपल्या प्रेरणाधाम आश्रम मधला, पाहू शकता तुम्ही. बाकी प्रेरणाधाम आश्रमचा नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंग मध्ये दिलेला आहे. तर हे बघा, आपण आता आमची ही बिल्डिंग बघितली, रूम बघितली आणि आता इथे समोर दिसत आहेत तुम्हाला, हे आपण इथे राहण्यासाठी रूमच आहेत. पाण्याची टाकी असते बिल्डिंगवर, 24 तास पाणी असतं आणि सकाळी गरम पाणी येतं आंघोळीकरिता. आणि आश्रम तुम्ही पाहू शकाल, हा खूप मोठा आहे आणि जागा पण मोठी आहे, ऐसपैस आहे, काय प्रॉब्लेम नाही, मस्त आणि स्वस्त. आता इथे पण आमच्या ग्रुपमधलेच राहिलेत या सगळ्या रूममध्ये, बघू शकता रूम. इथे पण खाली याच रूम आहेत. आम्ही लास्ट टाईम त्या बिल्डिंगमध्ये राहिलो आहे, आता तुम्हाला दाखवलं त्या बिल्डिंगमध्ये राहिलो आहे. आणि तिकडे पलीकडे पण खाली असं चालत गेलो ना, तिकडे पण राहण्याची व्यवस्था आहे, तिकडे पण आम्ही राहिलो आहे. तसं तुम्ही बघाल ना, आम्ही इथे जेवढ्या जेवढ्या बिल्डिंग आहेत ना, तेवढ्या सगळ्या बिल्डिंगमध्ये राहिलो. आता मी इथे बरेच वर्ष झाली येतो आहे, त्यामुळे कसं एकदा या बिल्डिंगमध्ये, एकदा त्या बिल्डिंगमध्ये, आता आमच्या सगळ्या बिल्डिंगमध्ये राहून झालं आहे. आणि रूम पण खूप छान आहेत आणि इकडची व्यवस्था पण खूप चांगली आहे. इकडचा स्टाफ पण हेल्पफुल आहे, काय झालं तर लगेच येतात, आपल्याला मदत करतात. आणि इकडची साफसफाई पण कंटिन्यू असते. इथे बघू शकता झाडू वगैरे मारणं चालू असतं. आता इथे एवढी झाडं आहेत तर झाडाचा कचरा नक्कीच पडत असेल, पण तुम्हाला बघा जास्त असे पानं पडलेली दिसणार नाहीत. स्वच्छता वगैरे सगळी व्यवस्थित असते. या बिल्डिंगमध्ये पण आम्ही राहिलो आहे, सेम तशाच रूम आहेत. आणि आता निखिल तिथे चहा पितोय. आता तिकडे तो उभा आहे ना, तिथे सकाळचा नाश्ता, सकाळचं चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण अशी सोय असते. हे बघा, हे कापड टाकलं आहे ना, तिकडे लाईन लावून आपण जेवण घ्यायचं आणि इथे खाली जेवायला बसायचं.
बाकी हा असा आश्रम आहे, तो हॉल आहे एक, ॲक्च्युली ते बिल्डिंग नाही आहे, ती हॉल आहे. बाकी हा असा आश्रम आहे आणि तिकडे समोर रूम आहे तिथे राहण्यासाठी. आणि ही एवढी जागा आहे ना इथे दिसते ती तुम्हाला, ही पार्किंगसाठी आहे. इथे गाड्या पार्क करू शकतात. काल इथे खूप गर्दी होती आणि इथे भरपूर गाड्या लागलेल्या. आणि तो वरती डोंगर दिसतोय ना, तो आपलं दत्तगुरु शिखर, ते समोर दिसतंय ना व्हाईट व्हाईट, ते जैन मंदिर दिसतंय आपल्याला. हे बघा, खूप छान व्ह्यू दिसतो इथून. आता ही झाडं आहेत म्हणून, नाहीतर बाकी असं तुम्ही या बिल्डिंगच्या टेरेसवर वगैरे जाल ना, मस्त व्ह्यू दिसतो. तर मंडळी आता हा मी तुम्हाला आश्रम आमचा पूर्ण फिरून दाखवला, आमची रूम दाखवली. आमच्या रूममध्ये तर टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळं आहे, पण इथे काय काय रूममध्ये टॉयलेट आणि बाथरूम एकच आहे, म्हणजे कॉमन आहे, एकत्र असतं तसं आहे ना निखिल?
हो.
या आश्रमबद्दल काय सांगशील तरी? खूप छान आहे, स्वस्तात मस्त.
स्वस्तात आणि सगळ्यांना परवडणारा असं आश्रम आहे.
पण हां बरोबर.
आणि एकदम समोरच, दत्त शिखरच्या समोरच आपला आहे आश्रम.
हां मी आता दाखवलं ते दत्तशिखर समोरच दिसतं, इथून खूप छान व्ह्यू दिसतो.
हो.
आणि मी तुम्हाला प्राईसबद्दल का नाही सांगत आहे, कारण का इथे सीझनेबल आहे, जसा सीझन असेल तसे इकडचे भाव म्हणजेच प्राईस खूप चेंज होते. म्हणून मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो किंवा या स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल तर या नंबरला तुम्ही फोन करून सगळ्या डिटेलमध्ये तुम्ही माहिती त्यांना विचारू शकता. तर मंडळी आता या काकांना आपण विचारूया, इथे आलात या आश्रम तुम्हाला कसं वाटलं? काका नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव नवनाथ खताळे. मी नाशिकहून आलो.
कुठून आलात तुम्ही? ओके, मग आता इथे तुम्ही आपण प्रेरणाधाम आश्रममध्ये आहोत, त्या आश्रमबद्दल काय सांगाल? राहण्याची व्यवस्था, बाकी इतर व्यवस्था कशी आहे?
खूप छान वाटलं. राहण्याची व्यवस्था पण अगदी व्यवस्थित आहे, सगळं रूम पण व्यवस्थित आहे.
हा, तर मंडळी आपल्यासोबत आहे अजून आता इथे आश्रममध्ये राहायला आलेले आहेत. काका नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलेत?
नमस्कार.
माझं नाव तुम्ही सांगा.
मी विश्वास, हां सांग. मी विश्वास घरत, डोंबिवलीवरून आलो आहे.
तुम्ही?
मी प्रदीप शिंदे, ठाण्याहून आलो.
की आता इथे या आश्रममध्ये तुम्ही राहताय 12 वर्ष कंटिन्यू इथेच राहताय?
कंटिन्यू इथेच येते.
ओके, आणि इथे राहण्याची व्यवस्था, खाण्याची पिण्याची व्यवस्था कशी आहे त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल? जे कोण नवीन येणार असेल ते इथे बुकिंग करू शकतात का, त्याबद्दल थोडक्यात माहिती.
हो, निश्चितपणे. इथला जो खाणं आहे ते आपल्यापेक्षा वेगळंच आहे, म्हणजे आपल्या मराठी माणसांपेक्षा वेगळं आहे. पण ती दाल खिचडी, मुगाची खिचडी, नंतर मग ती कढी, वेगळ्या प्रकारची चपात्या, बटाट्याची भाजी, ही कधीतरी आम्हाला म्हणजे घरी तर आम्ही अशा प्रकारचं जेवण जेवू शकत नाही.
आणि राहण्याची काय व्यवस्था सांगाल त्याबद्दल?
राहण्याची व्यवस्था अतिशय उत्तम, व्यवस्थित, गरम पाणी, थंड पाणी ह्याची सगळी सोय आहे.
सोय आणि रूम पण एकदम व्यवस्थित.
रूम पण एकदम स्वच्छ आहेत वगैरे आहे.
ओके, थोडक्यात काय कोण नवीन येणार असेल तर तुम्ही नक्की इथे राहायला येऊ शकता.
निश्चितपणे, निश्चितपणे या.
आणि या आश्रममध्ये पण रूमच्या प्राईस पण खूप कमी आहेत.
हो, प्राईस फार कमी आहेत.
तर मंडळी नक्कीच गिरनारला दत्तगुरू महाराजांच्या पादुकांच्या दर्शनासाठी येणार असाल तर प्रेरणाधाम आश्रममध्ये नक्की या. सर्वसामान्य माणसांना परवडेल असा हा आश्रम आहे. तर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्ही यायच्या अगोदर किती जण आहात काय ते सगळं तुम्ही यांना फोन करून विचारा, त्या प्राईस वगैरे सगळं तुम्हाला हे फोनवर सांगतील. जय गिरनारी.
हे बघा, आपण आता तिकडे मगाशी असा तुम्हाला मी गोल राऊंड मारून दाखवला, तेवढ्या रूम आहेत. तिकडे ते ऑफिस आहे आणि तिकडून असा एंट्री गेट आहे आणि इथून असं या साईडने खाली आलात ना तर इथे पण राहण्याची व्यवस्था आहे खाली आणि परिक्रमेसाठी पण तिथून खालून तिकडे गेट आहे, मी दाखवतो तुम्हाला. तिकडे पण राहण्याची व्यवस्था होते, आम्ही तिकडे पण एकदा खाली राहिलेलो. परत हे बघा, इकडे पण या साईडला रूम्स आहेत, इथे पण राहण्याची व्यवस्था होते. हे बघा, आता आपण इथे खाली चालत आलो ना तर इथे पुढे आलो तर समोर एक मंदिर लागतं आणि इकडे पण साईडला मंदिर आहे, तिथे आपलं आता नामस्मरण होईल. आणि बाकी तुम्हाला मी मगाशी बोललो परिक्रमेसाठी जायला रस्ता, हे बघा इथून असं गेलात ना या रस्त्याने तर पुढे पाठीमागे गेट आहे या जागेचा, तिथून तुम्ही परिक्रमेसाठी जाऊ शकता. आता आपण चाललो आहे आपल्या ग्रुपचं स्वामींचं नामस्मरण आहे त्याच्यासाठी आणि इकडे समोर रूम आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे त्या रूम आहेत ना, तिथे पण आम्ही लास्ट टाईम राहिलेलो. तर मंडळी, तुम्हाला मी आता ते व्हिजिटर कार्ड दाखवलं प्रेरणाधाम आश्रमचं, तर नक्की तुम्ही त्या नंबरला फोन करा आणि खाली पण मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, नक्की फोन करा. सगळी डिटेल तुम्ही यांना फोन करून विचारू शकता. आणि प्रेरणाधाम आश्रमाला नक्की या, खूप स्वस्त आणि मस्त अशी व्यवस्था आहे इथे आणि राहण्यासाठी आणि इथे फिरण्यासाठी पण तुम्हाला उत्तम जागा आहे. आता मी 6-7 वर्ष झाली येतोय, आम्ही इथेच राहतो. खूप छान आहे आणि जेवण वगैरे पण खूप छान असतं, नाश्ता वगैरे सकाळचा खूप मस्त असतो. तर नक्कीच अजून काय तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर नंबरला फोन करा आणि नक्की विचारू शकता. चला तर मग मंडळी, गिरनारमध्ये तुम्ही दत्तगुरू पादुकांच्या दर्शनासाठी येत असाल तर तुम्हाला कुठे राहायची सोय होत नसेल तर तुम्ही नक्कीच अगोदर यांना फोन करा, बुकिंग करा आणि नक्की या. चला मंडळी, हा गिरनारमधील मी माझा शेवटचा व्हिडिओ इथे थांबवतो. याच्यानंतर आपण सोमनाथसाठी प्रस्थान करणार आहोत उद्या सकाळी 7 ते 8च्या दरम्यान. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गिरनारी.